गेला ही वाला गेला उन्हाला आला पावसाला, गेला ही वाला गेला उन्हाला आला पावसाला. Sakshi reply kadhi deshil मला इंस्टाला, Sakshi reply kadhi deshil मला इंस्टाला,
Sakshi reply कधी
हे अक्षय दादा मुरबाडवाला नावलय गाजाला, अरे अक्षय दादा मुरबाडवाला नावलय गाजाला, अरे नावलय गाजाला नवयम सोन्यानं सजला, अरे नवलय गाजाला नवयम सोन्यानं सजला.
भाजी भाजी मेथीची भाजी. अक्षय, तू पण नाव दे ना, तुझी इच्छा आहे तर.
हिरवी साडीवाली साडीवाली सासूला गेला, हिरवी साडीवाली साडीवाली सासूला गेला.
अरे मुरबाड शहरात त्याच्या नावाचा चालतोय र बोल भाला, मुरबाड शहरात त्याच्या नावाचा चालतोय र बोल भाला. अरे अक्षय दादा आला रे आमचा अक्षय दादा आला, अरे अक्षय दादा आला रे आमचा अक्षय दादा आला.
हे अक्षय दादा आला.
अरे ही दोस्ती हम नहीं तोडेंगे, तोडेंगे.
वाला चालतंय रे बोल बाला, हे कल्याण शहरात त्याच्या नावाचा चालतंय रे बोल बाला. अरे यश दादा आला, आमचा अक्षय दादा आला, अरे यश दादा. पुण्यात भेटेल जवानी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
हे भेटेल जवळ पुण्यात, याला अटक करा हो पुण्यात, भेटेल जवळ पुण्यात, याला अटक करा हो.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो एक खबर आहे, तर आज आहे हळद आणि आता आम्ही हळदीलाच चाललोय. हळद लागले का ते माहीत नाही, कारण 2 वाजले दुपारचे, तर एकदम लेट चाललो आम्ही, कारण मी गेलो कपडे फिटिंग करायला आणि हे खूप टाइमपास करतात. ते इथं मेकअप वेकअप करत बसले लोक कधी बसून. अरे दादू चल ना, अरे हळद खतम होय का रे उधर. तर चला गाईज, आता जाऊया आपण मंडपामध्ये जाऊ ना, तिकडे बघू आता हळद झाले का नाही मला माहित नाही. जेवण वगैरे पण बघू आता जेवण झाले का रे. आणि जाम भूक लागले आता, काय वाटतं जेवायला जाऊ. हे चला ना रे, कुठं गेलं काय माहिती लोक. चल ना, अरे मटन खतम होएगा रे, अरे मटन खतम होएगा. तर चला काही जाऊया आता.
मम्मी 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 धरला धरला. मम्मी झोपला.
लेट आलं नडाई मला बसला डायरेक्ट. जॅकेट भारी घेतले मामा. ओ भेटेल का आपल्याला असा?
बस बस.
तू कुठं होता?
एला घे आधी ब्लॉग मध्ये.
जेवायलाची काम तर काय करू नको. तर आपलं टाक हे भात टाक जरा पाटील.
2 मिनिटं थांब ना.
टाक बरोबर. चल तर चला काही आता आम्ही बसलोय जेवण करायला आणि सोय कधी काय माहित नाही आहे का सोय?
अजूनपर्यंत काय बोलला नाही.
अजूनपर्यंत काय बोललाय नाही. सोय कधी आहे?
टँकर आहे.
टँकर आहे का? खाशील का पिशील? दोन्ही चालेल. यो बाई, अरे बी लागला काही. रातचा मटणाचा रस्सा आहे आणि आता घेतले बघा याच्या. अरे हावरे सोड. तर चला काही जेवून घेऊया मस्त.
मटणावर.
तर चला मित्रांनो, आता घरी आलो मी. आता आराम बिराम करू ना, संध्याकाळी डायरेक्ट हल्दीना जाऊ, तेव्हा फुल मजा येणार आहे, फुल डान्स बिन्स होणार आहे आपला, फुल नाचणार आहे आपण. तर चला आराम करू आता, डायरेक्ट तुम्हाला मी संध्याकाळी भेटतो. तर चला मित्रांनो, फ्रेश वगैरे झालोय. तर आता आम्ही चाललो हल्दीला. तर आपली सगळी पोराला ते बघू शकता तुम्ही, फुल हल्दीला आला ते. सोयपाणी जोरात द्या का? हा, खाशील का पिशील? <laughs> तर चला चला गौऱ्या, पटापट चल. तर चला काही जातो आता हल्दीला, कारण आता वाजला 7, लवकर जाऊ, कारण काही काम बीम असेल तर काम बीम करू आपण, मग डायरेक्ट नाचायला जाऊ. तर चला मित्रांनो निघू. आई जाऊ का? हा जा, चला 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 निघा, चला पटापट चला.
हे अक्षय दादा मुरबाडवाला नावलय गाजाला. अरे अक्षय दादा मुरबाडवाला नावलय गाजाला. अरे नावलय गाजाला, नवायम सोन्यानं सजला. अरे नावलय गाजाला, नवायम सोन्यानं सजला.
अरे नाव लय गाजला, नभायंग सोन्यानं सजला. अरे नाव लय गाजला, नभायंग सोन्यानं सजला.
ये गला भरून घालते सोनं आहे त्याची शान, चर्चा ही गाव गावात. हे एक विराईचा आशीर्वाद त्याला चांगला लाभाला. हे साई बाबाचा आशीर्वाद त्याला चांगला लाभाला. हे नावलय गाजला, नवायम सोन्यानं सजला. हे नावलय गाजला, नवायम सोन्यानं सजला.
हे रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये ज्याच्या नावाचा दरारा हाय रे. हे रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये ज्याच्या नावाचा दरारा हाय रे. असं कुठलंच गाव नाही रे, असं कुठलंच गाव नाही रे, तिथं अक्षय दादाचं नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे, तिथं यश दादाचं नाव नाही रे.
असं कुठलं गाव नाही रे, जिथं अक्षय दादाचं नाव नाही रे. असं कुठलं गाव नाही रे, जिथं यश दादाचं नाव नाही रे.
अहो दमलाई हाय अक्षय भाईच्या नावाते, आज असतय वजन बाई नेहमी वजनाते. हे आले ना गेले की ते का झाले त्याच्या परी कुणी नाही रे. हे आले ना गेले की ते का झाले त्याच्या परी कुणी नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे, असं कुठलंच गाव नाही रे, तिथं यश दादाचं नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे, तिथं अक्षय दादाचं नाव नाही रे.
असं कुठलं गाव नाही रे, जिथं यश दादाचं नाव नाही रे. असं कुठलं गाव नाही रे, जिथं यश दादाचं नाव नाही रे.
अरे मुरबाड शहरात त्याच्या नावाचा चालतोय र बोल भाला. मुरबाड शहरात त्याच्या नावाचा चालतोय र बोल भाला.
अरे अक्षय दादा आला रे आमचा अक्षय दादा आला, अरे अक्षय दादा आला रे आमचा अक्षय दादा आला.
ए अक्षय दादा आला रे आमचा अक्षय दादा आला, ए अक्षय दादा आला रे आमचा अक्षय दादा आला. चलो आपल्या दादा वरमई, वरमई ना, ओके जरा खास वरमईसाठी का ना. एक वरमई रुसली आईना लग्नात हो जे, एक वरमई रुसली आईना लग्नात हो जे. वर माईला नव्हतं लुगडं, तीन करून धावलंय उघड. वर माईला नव्हतं लुगडं, तीन करून धावलंय उघड. लुगड्यासाठीच झालंय झगड, आईन लग्नात गेली. एक वर माई रुसली आईना लग्नात हो जे. अरे ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे तो मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे तो मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले मेरे यार. ये तेरा गाँव मेरा गाँव, मेरी जान मेरी जान, ऐसा अपना प्यार. अरे बात नहीं करेंगे, ये तेरे लिए ले लेंगे, ये जान से भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे बड़े. ये दोस्ती नहीं तोड़ेंगे.
अरे हे दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे
अरे माझे दिसाई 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 माऊली. हे कालवर गावचे स्वस्तिक ग्रुप. आपलं वरम्याची फरमाईश आहे, यश आता फक्त एक मिनिट, पपाई फरमाईश आहे. ना सुनीला वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा, सुनीला वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा.
सुनीला वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा, सुनीला वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा.
त्याला पैशाचा गो, त्याला पैशाचा नाही भय टोटा, त्याला पैशाचा गो, त्याला पैशाचा नाही भय टोटा.
त्याला पैशाचा गो, त्याला पैशाचा नाही बाई टोटा, त्याला पैशाचा गो.
हे जाई जिंकल्या आमच्या बाजीची हाय हवा, हे जाई जिंकल्या आमच्या बाजीची हाय हवा.
अक्षय दादा करतोय नावा नवीन लाखात बक्षीस नावा. अक्षय दादा करतोय नावा नवीन लाखात बक्षीस नावा. अक्षय दादा करतोय नावा नवीन लाखात बक्षीस. अक्षय दादा करतोय नावा नवीन लाखात बक्षीस. चला, अक्षय दादा गाणी फक्त एकच आहे तर चार जण. गेला हिवाळा गेला उन्हाळा आला पावसाला. गेला हिवाळा गेला उन्हाळा आला पावसाला. Sakshi reply kadhi deshil मला इंस्टाला. Sakshi reply kadhi deshil मला इंस्टाला.
Sakshi reply कधी मला इंस्टाला. Sakshi reply कधी मला इंस्टाला.
गेला हिवाळा गेला उन्हाळा आला पावसाला. गेला हिवाळा गेला उन्हाळा आला पावसाला. Sakshi reply kadhi deshil मला इंस्टाला. Sakshi reply kadhi deshil मला इंस्टाला.
Sakshi reply कधी मला इंस्टाला. Sakshi reply कधी मला इंस्टाला.
हे कल्याण शहरात जगान वादा झालंय रे बोला मला. हे कल्याण शहरात जगान वादा झालंय रे बोला मला. अरे यश दादा आला, आमचा अक्षय दादा आला. अरे यश दादा आला, आमचा अक्षय दादा आला. यश दादा आला, आमचा अक्षय दादा आला. यश दादा आला, आमचा अक्षय दादा आला. अरे यश.
कधी होईल अर्धागी त्या खंडोबाची कारभारीन झाली बानो धनगरीन. या खंडोबाची कारभारीन झाली बानो धनगरीन.
दादा थांबा, आपली ताई आता झाली स्टेजवर. ताई चला, आली आली, एक नाव घ्या मस्त. ताई, अलिशा ताई, ताई एक नाव घ्यायलाच लागेल, नाव घ्यायलाच लागेल एक काहीतरी. उद्यासाठी काहीतरी पाठ केलं असेल, इथेच घेऊन टाका. मेहनत नाही नाही. नाव नाही घेतला तर ताई 5000 रुपये द्या, मग आम्ही नाव घेता. ताई सांगू नका, कोणी सांगू नका, उद्या कोणी सांगायला नसेल, आता पण सांगू नका. पाठांतर केलं असेल ताईनी 100%.
जगभर झाला रामाचा गजर, मनीष रावांचं घेते मी, असते नेहमी त्यांच्यासाठी हजर.
हे नाव घे मला पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको. अगं नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
चला आता वरमई, वरमई नाव घ्यायला लागेल. चला घ्या आई. चला अजून बोलते एक घंटा ऑर्केस्ट्रा वाजवायचा आहे, मग नाव तर घ्यायलाच लागेल. बाबा बाबा जुना नाही चाललं ना, नवीन नवीन काहीतरी लेटेस्ट. नाही सांगी बात नाही.
नाही, घ्या घ्या, ओके.
असं नाही, असं नाही.
जुना घ्या मग.
डिस्काउंट मध्ये फक्त 3,000 देऊन टाका चला.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर. हो, जुना घ्या.
भाजी भाजी मेथीची भाजी.
अक्षय, तू पण नाव घे ना, तुझी इच्छा आहे.
हो, घ्या, जुना घ्या.
इंग्लिश मध्ये चंद्राला म्हणतात मून, सुनीलराव माझ्या आहेत सगळं.
हे नाव जे मला पोरी लाजू नको, अगं लाजू नको पोरी रुसू नको. अगं नाव जे पोरी तुला नवरा कसा ग नवरा कसा, हे नाव जे पोरी तुला नवरा कसा ग नवरा कसा. हे बाई तुझा नवरा बारकोला गो, बाई तुझा नवरा बारकोला, या बाई तुझा नवरा बारकोला गो, बाई तुझा नवरा बारकोला.
हिरवी साडीवाली साडीवाली कोण लागे ना, हिरवी साडीवाली साडीवाली कोण लागे ना,
हिरवी साडीवाली साडीवाली कोण लागे ना, हिरवी साडीवाली साडीवाली कोण लागे ना,
हिरवी साडीवाली साडीवाली सासू लागे ना, हिरवी साडीवाली साडीवाली सासू लागे ना,
हिरवी साडीवाली साडीवाली सासू लागे ना, हिरवी साडीवाली साडीवाली सासू लागे ना. अगं पोरी तू सपनात ये ना, आपले जुने जाग्यावर भेटना. अगं पोरी तू सपनात ये ना, आपले जुने जाग्यावर भेटना. मी बोटीशी तो आलो काल, तुम्ही घालवला काल. आलो मी तेरतीला ना तवा मला भेटली ना.
आलो मी तेरा दिला दया मला भेटले नाही, आलो मी तेरा दिला दया.
हे दुपारचे नदीवर ये ना, ते उमराचे झाडाखाली भेटना. अगं दुपारचे नदीवर ये ना, ते उमराचे झाडाखाली भेटना. ना मग तुझी मला भीक लागली ना कवा तुझी चट लागली. आलो मी तेरा दिला ना कवा मला भेटलीच ना.
आलो मी तेरा दिला दया मला भेटली नाही, आलो मी तेरा दिला दया मला भेटली नाही.
अरे दादा तू हलू हलू नाच ना, माझे आयटमला हात नको लावू ना. अरे दादा तू हलू हलू नाच ना, माझे आयटमला हात नको लावू ना. मी कामावा कुठं कुठं जायना, तिथं माझं मन लागणार. आलो मी तेरा दिला ना, तेव्हा मला भेटलीच नाही.
आलो मी तेरा दिला ना, तया मला भेटलीच नाही.
आलो मी तेरा दिला, तेव्हा मला भेटलीच नाही.
ये वाडीला तुझी ना माझी भेट झाली यात रंगी, ये तुझ्या ना माझ्या बिरमाची माझ्या साऱ्या गावान गुंगी. अरे मी तुझा संख्या गे आणि तू माझी संगी, ये मी तुझा संख्या गे आणि तू माझी संगी. आपण पुढच्या गुन्ह्यात मत भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
हे भेटल जवा या पुण्यात, याला अटक करा हो पुण्यात. भेटल जवा या पुण्यात, याला अटक करा हो पुण्यात.
ये माझ्यासाठी झाला हे खेळ, किती दबायला ये रवडा झेल.
येडवला जेल, येडवला जेल, किती दबायला येडवला जेल.
हातपाय बांधून मला ते नेलं, पोलिसाने अटक केले.
अटक केलं, अटक केलं, पोलिसांना अटक केलं.
फरक आता राहिला ना काय नव्या आणि जुन्यात, फरक आता राहिला ना काय नव्या आणि जुन्यात. म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटायला जावा पुण्यात, याला अटक करा हो पुण्यात. भेटायला जावा पुण्यात, याला अटक करा हो पुण्यात.
चला गाईस, आता हळदी बिल्दी सगळं संपले आता ना, पोरं पकी नाचला ते दमलोय, कारण सकाळी उठायचे काम करा पोरा. पण 6चा लगीन आहे.
4 वाजले आता.
उद्याचा ब्लॉग घेऊ का नाही माहित नाही. रातचे 4 वाजला ते जेवण वगैरे केले. तर चला काय, हा ब्लॉग इथेच एंड करतोय. जर ब्लॉग आवडला असता नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
शेअर करा.
Bye bye.
Bye bye.
Night.